Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा पूल पूर्ण होण्यासाठी 7 वर्षांची प्रतीक्षा पाहावी लागली. अखेर हे काम पूर्ण झालं. जुलै महिन्यात याचं उद्घाटन झालं आणि अवघ्या 2च महिन्यांमध्ये याच पुलावर मोठमोठाले खड्डे दिसू लागले आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. कल्याणमधला हा पलावा पूल 2च महिन्यात या पुलावर खड्ड्यांचं अक्षरशः साम्राज्य आहे. यावरून सोशल मीडियावर मीम्स सुद्धा व्हायरल होत आहेत. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली आहे.
या राजकारण्यांनी या पलावा पुलाचं उद्घाटन केलं, वर्ल्ड फेमस पलावा पुलाचं उद्घाटन केलं, त्यांना कदाचित थोडीशी लाज शरम वाटली असेल म्हणून त्यांनी आता त्या पुलावरती डागडुजीचं काम सुरू केलेलं आहे. आपण बघितलं असेल तर आता त्यांनी जुनं डांबर काढून नवीन डांबर टाकण्याचं काम सुरू केलं आहे. परंतु या कॉन्ट्रॅक्टरनी जे काम निकृष्ट दर्जाचं केलं होतं त्याच्यावर कोणतीही कारवाई अजून झालेली नाही. आमचं ठाम मत आहे की या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. परंतु कदाचित त्यांना थोडी जरी लाज शरम असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्ट करतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. दुसरा एक गौप्यस्फोट करतो. आता पलावा ब्रिज तर झालाय, पण पलावा ब्रिजच्या बाजूला असलेला जुना जो निळजे पूल आहे तो लवकरच तोडणार आहे अशी माहिती माझ्याकडे मिळालेली आहे आणि तो पूल DFCCLच्या अंतर्गत तोडण्यात येणार आहे. तो पूल तोडल्यानंतर शिलफाटा रोडवरच्या ट्रॅफिकचं काय होईल याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. हा गौप्यस्फोट आज मी आपल्या चॅनलवर करतोय.
विरोधकांसह नागरिकांनी प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि यानंतर आता इथं डागडुजीचं काम सुरू झालंय. पुन्हा एकदा पुलावर मलमपट्टी केली जाते. यावर सुद्धा आता लाखोंचा खर्च केला जातोय.
अख्ख्या जगाच्या पाठीवरती या पलावा पुलाचं नाव आलं. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या पलावा पुलाचं झालेलं आहे आणि आता ही तातूरमातूर कामं चालू आहेत. त्याच्याच अनुषंगानं तुम्ही फक्त पलावा पुलच काय घेऊन बसलाय, कल्याण फाट्याच्या या जो कल्याण शीळ रोड आहे या रोडची अवस्था काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही तो खिंडीतला रस्ता, हे ट्रॅफिक जाम कशामुळे होतंय तर खड्ड्यांमुळे होतंय. तर या सर्व गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टींना इथले आत्ताचे लोकप्रतिनिधी, खासदार असतील, त्याच्यानंतर प्रशासकीय अधिकारी असतील, आत्ताचे आमदार असतील, हे सगळे या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार आहेत, ज्यांनी फक्त मनमानी करून ह्या कल्याण डोंबिवलीकरांना या खाईत लोटलंय. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
अवघ्या 2-3 महिन्यातच करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या पुलावरती इतक्या मोठ्या प्रमाणात खड्डे कसे पडले असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
गुणवत्ता तपासणी करणारे जे अधिकारी आहे, तुम्हाला कधी रस्त्यावरती ती अशा रस्त्यांची किंवा अशी जी विकास कामं सुरू आहेत याची तपासणी करताना कुठे तुम्हाला दिसतात का? नाही. ते तिकडे MMRDA कार्यालयामध्ये बसून आहे ना, बिलांवरती टक्केवारी घेऊन मंजुरी द्यायची आणि बिलं मंजूर करायची. आज ठेकेदार कोणाचा आहे सर्वांना माहिती आहे. ठेकेदारावर कारवाई होणार नाही, अधिकाऱ्यांवर कारवाई नाही होणार. याच्यामधून फक्त नुकसान सर्वसामान्य माणसाचं आहे आणि इथून शासनाची जी निधी आहे, जो नागरिकांच्या टॅक्सच्या पैशातून दिला जातो, त्या निधीचा नुकसान आहे. बाकी जे राजकारणाचा फायदाच फायदा आहे. काही काहींनी केलंय किंवा कसंही केलंय, भ्रष्टाचार झाला हे मात्र नक्की आहे. आणि त्यांची जबाबदारी आहे की या पुलाची किंवा या रस्त्याच्या कामाची जी गुणवत्ता आहे ती राखली जाईल, कारण त्यांना या मतदारसंघाचं 5 वर्षच नेतृत्व करायचं आहे. 5 वर्षासाठी ते इथले आमदार झालेले आहेत.
दरम्यान जुलैमध्ये या पुलाचं उद्घाटन स्थानिक आमदार राजेश मोरेंनी केलं. आता या परिस्थितीवर त्यांना विचारलं असता त्यांनी यावर बोलण्यास स्पष्टपणे नकार दिला. दरम्यान आता डागडुजीचं काम सुरू असलं तरी हे किती दिवस टिकणार हा सुद्धा एक प्रश्नच आहे. कल्याणहून मिथिलेश गुप्ता, मुंबई तकसाठी.